झाली. त्याच्यामध्ये लोक झोपलेल्या याच्यामध्ये अवस्थेमध्ये रात्री लोकांच्या घरात पाणी घुसलं आणि बरंच नुकसान झालं. जवळपास अ, पंचनाम्याच्या अनुसार तीनशे लोकांच्या घरात पाणी घुसलेलं आहे आणि अतिशय जास्त त्यांचं नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी कोणती जीवी जर सुमानिकदादा परिवार परिवाराने ठरवलं का आपल्याला लोकांना सहकार्य करायचं आहे, त्याबद्दल आमच्या परिवारातर्फे अ, एक धान्य किट वाटप म्हणून आम्ही जे जे ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना आम्ही धान्य किट वाटप करत आहोत. नवापूर तालुका अडचणीत आला म्हणजे आम्ही अडचणीत आलो असं समजून नवापूर तालुका म्हणजे आमचा परिवार, ते अडचणीत आले म्हणजे आम्ही अडचणीत आलो. त्या अनुषंगाने आम्ही लोकांना एक छोटीशी फुलने फुलाची पाकळीची थोडीशी मदत आणि <clears throat> आपले अ, पालकमंत्री आहेत अनिल पाटील साहेब, मदत व पुनर्वसन, त्यांच्याकडे भाऊसाहेब पाठपुरावा करतीलच आणि लोकांना जेवढं सहकार्य होईल त्यांच्यामार्फत आम्ही तेवढी मदत देण्यास त्यांना कटिबद्ध आहोत. Thank you.